You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
अल्पसंख्याक समाजातील विविध मुद्द्यांवर वर्षा निवास येथे चर्चा, लवकरच प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन. अल्पसंख्याक समाजातील विषयावर चर्चा करण्यासाठी उपनेते महाराष्ट्र राज्य इम्रानभाई सय्यद, अंजर खान आणि राजू जहागीरदार यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी वर्षा निवास येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान अल्पसंख्याक समाजातील विविध विषयांवरील मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. चर्चेदरम्यान अल्पसंख्याक समाजातील मुद्द्यांवर लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आले असून विशेष म्हणजे ahmednagar शहरातील अल्पसंख्याक समाजातील विषयांवर चर्चा करण्यात आली. Bureau report, A T V news, Ahmednagar.